Hello, welcome back to my channel. Live book रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपण बुक रीड करतोय नवी पिढी नव्या वाटा, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे. प्रकाश वाटा या बुकचं हे पार्ट 2 आहे. हेमलकशामध्ये पुढच्या पिढीने घेतलेल्या भरारीची गोष्ट ह्याच्यात आहे आणि हे त्यांचं पूर्ण कुटुंब आहे. त्यांचा पण फोटो बुकच्या एंडिंगला दिलेला आहे. तर हे बुक तर आहे छोटंस, एवढंच आहे, पण ते आता आपण पार्ट पार्टमध्ये वाचतोय. तर आज डे 7 आहे आपला, हॉस्पिटलची यंग ब्रिगेड. आता हॉस्पिटल मोठं झालंय, 2 माळ्याचं हॉस्पिटल बनलंय आणि त्यांच्या मुलांनी आणि सुनेनी सगळं स्वतःच्या खांद्यावर घेतलंय. मग त्यांनी त्यांच्या हाताखाली कोण कोण यंग ब्रिगेड तयार केले, जे यंग आहे आणि ते हॉस्पिटल आपलं म्हणून हे करतील, काम करताय, तर त्यांची स्टोरी ह्याच्यामध्ये लिहिलेली आहे. तर आपण ती वाचूया. आपण लाईव्ह आहोत का? कोणी असं कमेंट केलं तर मला कळेल की आवाज येतोय. तर पेज नंबर 55 वर आपण होतो काल. आता आपण पुढे एक छोटंसं रिपीट करूया की एक जे जगदीश म्हणून त्यांचं पर्सन आहे त्यांच्याबद्दल सांगितलेलं की जगदीश म्हणून होते ते 1980 साली हेमलकशात आले आणि त्या दवाखान्यात त्यांनी मदत करायला सुरुवात केली आणि ते एवढी मदत करायचे की म्हणजे इंजेक्शनची तयारी करून ठेवणं वगैरे असे भरपूर. तर त्यांनी असं इथे लिहिलंय की त्यांच्या पायाला गँग्रीन होऊन पाय कापावा लागला, तरी पण ते शेवटपर्यंत छोटी छोटी कामं करतच असायची आणि पहाटे 5 वाजल्यापासून हॉस्पिटलमध्ये त्यांच्या जागेवर बसून, व्हीलचेअरवर बसून ते काम करताना दिसायचे. मग ते म्हणतात, म्हणजे डॉक्टर Prakash Amte ज्यांनी बुक लिहिलं आहे ते म्हणतात त्यांचं निधन होण्याच्या अगदी आठवडाभर आधी पण ते काम करत होते. हा, हे आहे जगदीश <clears throat> Jagannath नाही, जगन्नाथ बुडकर यांचं उदाहरण आहे. ठीक आहे, आता पुढे अशा कामसू माणसाचा जगदीश मुलगा, जगदीशचे वडील असं ते म्हणतात, तो आनंदवनात 12वीपर्यंत शिकला. त्याचे वडील ते तेव्हा हेल्प करायचे हॉस्पिटलमध्ये, तेव्हा हा शिकत होता. तेव्हा तो 12वीपर्यंत आनंदवनात शिकला, आनंदवनामध्ये. पण पुढे शिकवायला वडिलांनी नकार दिला. पुढे शिकून काय करणार असा त्यांचा प्रश्न होता. तो पुन्हा हेमलकशात परतला, पण तो काहीसा निराश झाला होता.
त्याच्याबरोबरीची मुलं पुढच्या शिक्षणासाठी मोठ्या शहरात गेलेली तो पाहत होता. त्याला उच्च शिक्षणासाठी नागपूर किंवा पुण्याला पाठवायचं ठरलं असतं तर त्याची कॉलेजची फी आम्ही नक्की भरली असती. पण शिक्षण आटोपल्यावर नोकरी मिळेलच याची खात्री आम्ही तरी कुठून देणार, असं डॉक्टर म्हणतायत. त्यामुळे 12वीनंतर घरी परतल्यानंतर तो प्रकल्पावरच काम करू लागला. जगदीशला वेगळी वाट दाखवणारा प्रसंग लवकरच घडला. आता त्याला खूप मनात होतं की मला पुढे शिकायचं आहे, तर त्याच्याबरोबर काय घडलं? 2009 साली साईट सेवर्स इंटरनॅशनल या लंडनच्या संस्थेचे भारतातील प्रतिनिधी डॉक्टर राजेश कापसे आमच्याकडे आले. त्यांना आमच्या प्रकल्पावर I centre सुरू करायचं होतं. आय सेंटरमुळे इथल्या पेशंटच्या डोळ्यांच्या छोट्या मोठ्या समस्या इथल्या इथेच आणि वेळेच्या वेळी सोडवता येतील असं त्यांचं म्हणणं होतं. या संस्थेने त्यासाठी आवश्यक असणारा अभ्यास केला होता. अमुक इतक्या लोकसंख्येत अमुक इतक्या लोकांना डोळ्यांच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं वगैरे सविस्तर आकडेवारी त्यांच्याकडे होती. म्हणजे त्यांनी सर्वे केलेला, त्या संस्थेने पूर्ण सर्वे केला होता की एवढी एवढी लोकसंख्या असेल तर एवढे एवढे लोकांना डोळ्यांचा प्रॉब्लेम असतो असं सगळं. ते इथे सर्व सोयी सकट I centre उभं करून देऊ इच्छित होते. ती संस्था सगळी सोय करून द्यायला तयार होती हेमलकसामध्ये I centre उभं करण्यासाठी. मात्र या केंद्राचं काम बघण्यासाठी कुणीतरी चांगला कार्यकर्ता असणं गरजेचं होतं. आमच्याकडे तेव्हा I specialist नव्हता. त्यामुळे एखाद्या कार्यकर्त्याला प्रशिक्षण देऊन तयार करता येईल असा पर्याय त्यांनी सुचवला. विचार सुरू झाल्यावर दिगंत अनघाला पहिलं नाव सुचलं ते जगदीशचं. त्याला आम्ही लहानपणापासून पाहत आलो होतो. तो गुणी निर्व्यसनी मुलगा आहे. नेटाने सगळं शिकून घेईल आणि प्रामाणिकपणे काम करेल याची खात्री होती. विचारलं तर तो तयार पण झाला, कारण त्याला पुढे तर शिकायचं होतंच. त्याचं मत होतं ना पुढे शिकायचं. या प्रशिक्षणासाठी जगदीशला गुजरातला जावं लागणार होतं. तिथल्या भरूच जिल्ह्यातल्या झगडिया येथे सेवा रुरल नावाची संस्था आहे. तिथले डॉक्टर अनिल देसाई डोळ्यांवरच्या उपचारांसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्याकडे हे प्रशिक्षण घ्यायचं होतं. तिथे जाऊन जगदीशने 6 महिन्याचा ॲथलोपिक असिस्टंटचा कोर्स केला. नंतर 3 महिन्याचा OT असिस्टंटचाही कोर्स केला. केवळ या प्रशिक्षणामुळेच नव्हे तर हेमलकशा बाहेर पडून दुसऱ्या राज्यात गेल्यामुळे, नव्या लोकांमध्ये वावरल्यामुळेही जगदीशला बरंच काही शिकायला मिळालं. नव्या लोकांमध्ये वावरल्यामुळे त्याआधी तो कधीच आनंदवनाच्या पलीकडे गेलाच नव्हता. गुजरातला जाणं हा त्याचा पहिलाच मोठा प्रवास. नागपूरहून आधी मुंबईला आणि तिथून ट्रेन बदलून त्याला भरूचला जावं लागणार होतं. मुंबईतील अनाम प्रेम नावाची संस्था लोकबिरादरीशी वेगवेगळ्या प्रकारे जोडली गेलेली आहे. त्या संस्थेची माणसं जगदीशला स्टेशनवर न्यायला आली. त्या लोकांनी त्याला अगदी घरच्यासारखं वागवलं, जेवू खाऊ घातलं, पुढच्या गाडीत बसून दिलं, प्रवासासाठी बरोबर जेवणाचा डब्बा पण दिला. या सगळ्याचं त्याला खूप अप्रूप वाटलं. लोकबिरादरी प्रकल्पाचं बाहेर किती नाव आहे हे त्याला पहिल्यांदाच कळलं. जी जी मुलं आहेत ती हेमलकशामध्येच राहतात किंवा आनंद, ती मुलं बाहेर पडलीच नाही किंवा आपल्यासारखं सोशल मीडिया वगैरे हे सगळं अजून अजून तरी त्यांच्या गावी नाहीच. तर तो जेव्हा पहिल्यांदा बाहेर आला तर तेव्हा असं त्याला खूप बरं वाटलं की खूप आनंद झाला की आपली संस्था एवढं नाव कमवतीये बाहेर वगैरे. पुढे जगदीश तिकडे गेला खरा, पण तिथली भाषा, जेवण खाण सगळंच वेगळं असल्याने तो तिथे टिकला. टिकेल ना, त्याला प्रशिक्षण झेपेल ना, याबाबत आम्हाला थोडी शंका होतीच. झालंही असंच. सुरुवातीला तो खूप होमसिक व्हायचा. मधूनच त्याचा फोन यायचा, खूप कंटाळा आलाय, घरची खूप आठवण येते वगैरे. मग दिगंत त्याला समजवायचा, जरा थांब, थोडी कळ काढ, हे शिकलंस की पुढे तू हेमलकशात एखाद्या डॉक्टरसारखं काम करशील. तरीही 3 महिन्यानंतर तो परतलाच, पण प्रशिक्षणाचं महत्त्व पटवून दिल्यानंतर पुन्हा परत गेला. नंतर काही प्रश्न आला नाही. एवढंच नव्हे तर आधीचा ठरलेला कोर्स पूर्ण झाल्यानंतर डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी मदतनीस म्हणून काम करण्यासाठीचं प्रशिक्षण पण त्यांनी घेतलं. परत आल्यानंतर त्याने मोठ्या आत्मविश्वासाने काम चालू केलं. जबाबदारी घेऊन I centre उभं केलं. आज जगदीश डोळ्यांच्या सगळ्या प्राथमिक तपासण्या, उपचार वगैरे सांभाळतो. चष्म्याचा नंबर काढणं, रेटिनोस्कोपी करणं, बीपी डायबिटीस असणाऱ्यांना डोळ्यामधलं प्रेशर तपासणं, डोळ्याला अनेस्थेसिया देणं, डोळ्यात गेलेल्या लहान सहान लहान सहान फॉरेन बॉडीज काढणं, हे सगळं तो स्वतःच करतो. मोतीबिंदू शस्त्रक्रियांच्या पूर्वतयारीची जबाबदारी त्याच्यावर असते. डोळ्यात बसवायच्या लेन्सेसचा नंबर काढणं, पेशंट तयार करणं हे काम त्याने केलं की मग I surgeon येऊन ऑपरेशन्स करतात. शस्त्रक्रियेनंतरची डोळ्यांची काळजी घेण्याचं काम पण जगदीशच. आता इथे माणसं त्याला डोळ्यांचं डॉक्टर म्हणूनच ओळखतात. म्हणजे एक मुलगा ज्याचं 12वी नंतर शिक्षण पण थांबवलं गेलं होतं परिस्थितीमुळे, तो आता डोळ्याचा डॉक्टर म्हणून ओळखला जातोय.
काम करताना त्याला कधी काही प्रश्न पडला तर तो दिगंत अनघाशी बोलतो. त्यातून मार्ग निघाला नाही तर तो डोळ्यांच्या डॉक्टरांशी म्हणजे डायरेक्ट गाठ घालून देतो. कधी कधी आपणहून तो एखाद्या डोळ्यांच्या डॉक्टरशी बोलतो. त्यांना पेशंटच्या डोळ्यांचे फोटो पाठवतो. त्यांच्याशी चर्चा करून उपचार ठरवतो. एकदा अनघाच्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं. डोळा पूर्ण लाल झाला. त्याने डोळा तपासला आणि ड्रॉप चालू केले. पण त्याला काही वेगळी शंका आली म्हणून त्याने तिच्या डोळ्याचा फोटो काढून डॉक्टरांना पाठवला आणि त्यांच्याशी चर्चा करून ड्रॉप्स बदलून दिले. जगदीशचं डायग्नोसिस अचूक होतं म्हणायचं, कारण 4च दिवसात डोळा बरा झाला. म्हणजे डॉक्टर अनघा, त्यांची सून, डॉक्टर प्रकाश आमटे यांची सून, तिच्या पण डोळ्यात काहीतरी गेलेलं, तर जगदीशनी तिच्या डोळ्यातलं पण ड्रॉप त्यांनी लिहून दिले आणि त्याला परत डाऊट आलं की काहीतरी वेगळं असणार आहे म्हणून त्यांनी चेंज पण केलं आणि ते ठीक झालं. आता जगदीश I care centre बरोबर हेमलकशाच्या आसपासच्या शाळांमध्ये जाऊन मुला मुलींचे डोळे तपासण्याचं काम पण करतो. त्याशिवाय हॉस्पिटलमधील इतरही अनेक जबाबदाऱ्या तो सांभाळतो. मोठ्या जखमा झालेले पेशंट आले तर त्यांना तपासण्याचं काम जगदीशकडेच असतं. तो त्यांच्या जखमांवर टाके घालतो. चेहऱ्यांवरचे टाके तर तो आमच्या इतके सफाईदारपणे घालतो. डॉक्टर प्रकाश सांगतायत की चेहऱ्यावरचे टाके तो एकदम सफाईदार आमच्यासारखेच घालतो. कॉस्मेटिक सुचर्स कामही तो एखाद्या निष्णात डॉक्टरप्रमाणेच करतो. सुरुवातीला आमच्या आय सेंटरमध्ये साधी प्राथमिक स्वरूपाची यंत्र उपकरणं वगैरे होती. काही वर्षापूर्वी सिंगापूरच्या एका नेत्रतज्ज्ञांनी आम्हाला एक अत्याधुनिक कॅमेरा दिला. तो कॅमेरा हाताळणं जगदीशने शिकून घेतलं. रेटायनल डिटॅचमेंट वगैरे असेल तर त्या कॅमेराने फोटो घेऊन तो नेत्रतज्ज्ञांना पाठवतो, ईमेल करतो. अशा केसेसवर बहुतेकदा आमच्या इथे उपचार करता येत नाही. पेशंटला बाहेरच पाठवावं लागतं. पण तुमच्या डोळ्याला हे हे झालंय, त्यावर इथे उपचार होणार नाहीत, पण बाहेर अमुक तमुक ठिकाणी गेला तर डोळा वाचवण्याची अमुक एवढी शक्यता आहे, एवढं तरी सांगता येऊ लागलंय. मी मंदा काम करत होतो तेव्हा, डॉक्टर म्हणतायत, मी आणि मंदा काम करत होतो तेव्हा आमच्याकडे I care विभाग वगैरे नव्हता. त्यामुळे मोतीबिंदू आणि अत्यावश्यक सर्जरी पुरतेच उपचार होत होते. शिवाय डोळ्यांचे आजार हे आदिवासी मंडळींच्या दृष्टीने फारसे प्राधान्यावर नसायचेच.
म्हातारपण आलं की डोळ्यांना कमी दिसतं, त्यावर उपचार कसले करून घ्यायचे, असाच आदिवासींचा समज होता. त्यामुळे जगदीशने काम सुरू केलं तरी त्याच्याकडे पेशंट यायचे नाहीत. पण दिगंत अनघा त्यांच्याकडे आलेल्या पेशंटचे डोळे तपासून आवश्यक त्यांना जगदीशकडे पाठवायचे. हळूहळू पेशंटची संख्या वाढत गेली आणि जगदीशचा आत्मविश्वास पण वाढत गेला. लोकांशी बोलून त्यांना तपासणी करण्यासाठी उपयुक्त करणं जगदीशला जमू लागलं. एका पेशंटकडून दुसऱ्याला कळत गेलं आणि लोक डोळे तपासण्यासाठी येऊ लागले. I centre नुकतंच सुरू झालं होतं, तेव्हा इथे वर्षाला डोळ्यांच्या 80 ते 90 शस्त्रक्रिया व्हायच्या. आता तो आकडा 250च्या वर गेलाय. पूर्वी इथे डोळ्यांवरच्या उपचारांचा वर्षातून एकच कॅम्प व्हायचा. आता दर 2 महिन्यांनी होतो. येणाऱ्या पेशंटमध्ये चंद्रपूर, गोडपिंपरी, गडचिरोलीच्या आसपासचे लोक तर असतातच, पण छत्तीसगड, तेलंगणमधूनही लोक येतात. पण या वाढत्या रुग्णांसंख्येमुळे आम्ही कमी पडतोय की काय, अशी परिस्थिती निर्माण होत आहे. एवढं सेवा करून सुद्धा डॉक्टर प्रकाश म्हणतायत की पण या वाढत्या संख्येमुळे आम्ही कमी पडतोय की काय, अशी परिस्थिती निर्माण होत आहे. म्हणजे किती मोठं मन आहे त्यांचं. त्यांना अजून खूप पेशंटला सेवा द्यायची आहे. त्यामुळे पेशंटच्या प्राधान्यक्रम लावणं हे आमच्यासाठी एक कामच होऊन बसलंय. आम्ही सगळ्यात पहिल्यांदा भामरागड तालुक्यातल्या पेशंटना प्राधान्य देतो. त्यानंतर मग अहेरी, अलापल्ली, एटापल्ली, सिरोंचा हे गडचिरोलीतले तसेच छत्तीसगडचे आमच्या जवळ असणारे तालुके आणि सर्वात शेवटी गडचिरोली किंवा चंद्रपूर जिल्ह्याच्या निमशहरी भागातले रुग्ण, या क्रमाने आम्ही काम करतो. चंद्रपूर, गडचिरोलीतल्या पेशंटना इतर कुठे ना कुठे उपचारांची सोय असते. बाकीच्या आतल्या तालुक्यात मात्र जवळपास कुठेच डोळ्यांवरच्या उपचारांची सोय नसते. त्यामुळे त्यांना प्राधान्य देणे हे आमचं कर्तव्य आहे. आता डोळ्यांचं तर हे चालू झालं त्यांच्याकडे, काय म्हणू शकतो आपण, विभाग, नेत्र विभाग चालू झाला. मग त्यांच्याकडे एवढी लोक येतात, फक्तच हेमलकसामधली नाही आहेत, फक्त गडचिरोलीमधली नाही आहेत, तर तेलंगण, छत्तीसगड अशी असं आजूबाजूचे सगळीकडचे लोक येतात. पण ते असं म्हणतात, मग आम्ही काय करतो की आम्ही सगळ्यात पहिल्यांदा भामरागड म्हणजे त्यांच्या आसपास भामरागड तालुक्यातल्या पेशंटना प्राधान्य देतो आणि मग त्यानंतर लाईनीत अहेरी आहे, अल्लापल्ली आहे, एटापल्ली आहे, सिरोंचा आणि मग शेवटी हे चंद्रपूर आणि गडचिरोली की <coughs> सॉरी सॉरी सॉरी.
त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या जवळचे आहेत ना जे छोटी छोटी गावं, तिकडे बिलकुलच कोणच नाही आहे जे डोळे तपासतील किंवा डोळ्यात. पण हे जे लांबचे आहेत ना, चंद्रपूर वगैरे इकडून जे येतात, त्यांना ॲटलिस्ट दवाखाने तरी आहेत डोळ्यांचे. म्हणून ते असं क्रम वाईज घेतात की आधी ज्यांना बिलकुलच कुठेच काय मिळत नाही त्यांना आधी घेतात. ठीक आहे. जगदीशच्या जोडीला आय सेंटरमध्ये काम करणारा गणेश हिवरकर हाही असाच हुन्नरी कार्यकर्ता. आता दुसऱ्याची स्टोरी सांगतायत. तो मूळचा शेगावचा. एका प्रशिक्षणासाठी म्हणून तो हेमलकशात आला होता. त्याला इथलं काम आवडलं म्हणून त्याने इथेच राहून काम करण्याची इच्छा बोलून दाखवली. आमची हरकत असण्याचं काही कारणच नव्हतं. पण त्याला म्हटलं, तू कुटुंबातल्या इतरांशी सहमत करून घे, मग काय तो निर्णय घे. तसा तो गावी गेला, घरच्यांशी बोलला आणि परतला. ते बायकोला घेऊनच. आता त्याला 2 मुलं आहेत आणि त्यांचं कुटुंबही हेमलकसा परिवाराचा भाग होऊन गेलंय. गणेशला आम्ही चष्मे तयार करण्याच्या प्रशिक्षणासाठी नागपूरमध्ये पाठवलं. तो प्रशिक्षण घेऊन आला आणि आता तो चष्मेवाला झाला आहे. शिवाय टाके घालणं, इंजेक्शन देणं, IV बनवणं असं बरंच काही तो करतो. कित्येक वेळा रात्री बेरात्री सर्पदंशाचं पॉयझनिंग पेशंट आला तर जगदीश आधी गणेशच त्याला तपासतो, त्याच्या पोटात नळी घालून विष साफ करतो आणि मगच दिगंतला उठवतात. इतके ते तरबेज झालेत दोघं. शिवाय हॉस्पिटलच्या स्कॉटचं रेकॉर्ड ठेवायचं कामही गणेशकडेच आहे. तर Dr Prakash Amte एवढे मोठे डॉक्टर आहेत की ते प्रत्येक आणि त्यांचं एवढं बारीक लक्ष आहे आणि प्रत्येकाला आपुलकीने ते आपलं मानतात की ते काय प्रत्येक मुलाबद्दल किंवा प्रत्येक त्यांच्या स्टाफबद्दल त्यांना एकदम इन डिटेल माहिती आहे. चला ठीक आहे, माहिती आहे तर माहिती आहे, पण ते त्यांची स्तुतीसुद्धा करतायत ह्या पुस्तकांनी, किती कसे कामं करतायत, किती चांगले आहेत म्हणून. जगदीश आणि गणेश हे जसे आय सेंटरचे खंदेवीर, तशी जगदीशची बायको शारदा म्हणजे प्रसूती विभागातला अनघाचा उजवा हात. आता मुलीबाबत त्याच्या वाईफबद्दल सांगताय. शारदाची गोष्ट जगदीशपेक्षा वेगळी. ती इथल्या इनबट्टी गावातली आदिवासी मुलगी. ती इथलीच होती आदिवासी. ती आणि तिचा भाऊ दोघं प्रकल्पाच्या शाळेत शिकत होते. घरी मदतीला कोणीतरी हवं म्हणून तिच्या आईने ती 6वी 7वीत असताना तिला शाळेतून काढलं. शारदाला पुढे शिकायचं होतं. तिने आईला खूप सांगून पाहिलं. भावानेही आईला गळ घातली, पण आईने मानलं नाही. उलट ती शारदाच्या भावाला म्हणाली, हिला शाळेत ठेवते, तिच्याऐवजी तू शाळा सोड आणि घरी थांब आणि छोट्या भावाला सांभाळ. यावर तो काय बोलणार? शेवटी व्हायचं ते झालं. शारदाची शाळा सुटली. ती घरी आईला मदत करायला लागली. पुढे काही वर्षांनी अनघाने सहज बोलता बोलता शारदाच्या भावाकडे तिची चौकशी केली.
ती त्याला म्हणाली, तुम्ही भाऊ शिकता आणि बहिणीला शिकवत नाही, हे काही बरोबर नाही. तिला किमान शिवणकाम वगैरे तरी शिकवा, म्हणजे ती स्वतःच्या पायावर उभी राहील. त्यालाही हे पटलं. एक दिवस तो शारदाला प्रकल्पावर घेऊन आला आणि अनघाला म्हणाला, तुम्ही हिला इथेच ठेवून घ्या, काहीतरी काम शिकवा. मग शारदा इथे काम करायला लागली. दवाखान्यात झाडू मारण्यापासून तिने सुरुवात केली. त्यावेळी दवाखान्यात प्रसूतीचे पेशंट वाढल्यामुळे स्टाफ कमी पडायचा. कारण जेव्हा डॉक्टर प्रकाश आमटे यांची सून, ती गायनाकॉलॉजिस्ट आहे, मग ती जेव्हापासून आली तेव्हा डिलिव्हरीच्या केसेस म्हणजे जास्त यायला लागल्या. तर मग ते म्हणतात तेव्हा स्टाफच कमी पडायला लागला ना. <clears throat> अनघाला मदत करणाऱ्या संध्याचं वय झालं होतं. एक स्टाफ होती, त्यांचं वय झालं होतं. बाळंतपण करायचं म्हणजे मदतनीस बाईच्या कमरेवर खूप ताण पडतो, त्यामुळे ते काम त्यांना सांगणं बरोबर नाही असं अनघाला वाटत होतं. या कामासाठी तिला तरुण मदतनीस हवी होती. मग तिने शारदाला हे काम शिकवायला सुरुवात केली. शारदा मूळची तल्लख, इच्छा असूनही शिकायला मिळालं नाही याची बोच तिच्या मनात असणारच. त्यामुळे तिने एखाद्या स्पंजसारखं सगळं शोषून घेतलं. 2-2.5 वर्षात ती ओटी आणि डिलिव्हरी असिस्टंट म्हणून काम करू लागली. नॉर्मल डिलिव्हरी नंतर 1-2 टाके घालायला लागले तरी ती काम शारदा करू लागली. या पार्श्वभूमीवर जगदीश आणि शारदाचे सूर जुळले. याचा त्या दोघांपेक्षा जास्त आनंद अनघाला झाला. मग त्यांनी त्यांची लव्ह स्टोरी पण लिहिली आहे की जे आय डोळ्यांचा डॉक्टर ज्याला म्हणत होते, त्याचं नाव काय होतं, जगदीश ना, हा, मग ते आणि शारदा, मग ह्या लोकांचं त्यांनी किती सुंदर शब्दात लिहिलंय. या पार्श्वभूमीवर जगदीश आणि शारदाचे सूर जुळले. त्यांचा या दोघांपेक्षाही जास्त आनंद कोणाला झाला? अनघाला, म्हणजे डॉक्टरांच्या सुनेला. कारण आमच्या या जंगलात आम्हाला हवं ते काम करणारी चांगली माणसं सहजी मिळत नाहीत. मिळाली तरी ती लग्नासारख्या कारणामुळे निघून जातात. त्यामुळे आम्ही इथल्या यंग ब्रिगेडला गमतीने म्हणतो, इथेच लग्न जमवा आणि इथेच काम करा. अनघाची दुसरी खंदी मदतनीस शारदाच. शारदा भसारकर. एक मिनिट. ती आपल्या शाळेचे विद्यार्थी रत्तो आणि रेणू आतलामी यांची मुलगी. रेणू आपल्या शाळेच्या स्वयंपाकघरात पंडित आहे, तर त्याची बायको रत्तो ही त्यासोबतच काम करते. शारदा 12वीपर्यंत ओके, दोन मदतनीस आहेत लेडी डॉक्टरच्या, अनघा त्यांच्या, डॉक्टर अनघाच्या. तर दोघींचं नाव पण शारदाच आहे. तर एक शारदा त्यांचं आता लग्नाबद्दलचं झालं, लग्नापर्यंत आला. आता दुसरी जी शारदा आहे तर ते त्यांच्याचकडे शाळेत शिकणारे जे होते दोन, त्यांची मुलगी म्हणून आहे. आणि ते दोघं पण आता तिचे आई वडील किचनमध्ये काम करतात, पंडित म्हणून, म्हणजे जेवण करायचं काम. शारदा 12वीपर्यंत इथे शिकली. ती शांत स्वभावाची आणि पुढे पुढे न करणारी होती. तिचे सूर आपल्या प्रकल्पावरचा कार्यकर्ता राहुल भसारकर याच्याशी जुळले. राहुल आनंदवनामधल्या जोडप्यांचा मुलगा. तो आधी अशोकवनात काम करत होता. नंतर तो हेमलकशात आला आणि ड्रायव्हर म्हणून काम करू लागला. तो अतिशय शांतपणे आणि एकचित्ताने गाडी चालवतो. कधी कुणाशी वाद नाही. आता प्रत्येकाच्या बाबत एवढं सगळं चांगलं, एवढं सगळं चांगलं नोटीस करून एवढं सगळं चांगलंच लिहिलंय, यावरूनच Dr Prakash Amte यांचा स्वभाव समजतो आपल्याला, की प्रत्येकाबद्दल त्याची चांगली बाजूच लिहिलेली आहे. तर आपण इथून आपण उद्या वाचूया. पेज नंबर 61, 60 कंप्लीट झालेलं आहे, 61 वर आलेलो आहोत. आता दुसऱ्या शारदाची स्टोरी चालू आहे. तर ती 12वीपर्यंत इकडे शिकली आहे, इथपर्यंत आपण आलेलो आहे. आणि तो जो तिचा नवरा आहे राहुल, हा आनंदवन मधला जोडप्यांचा मुलगा आहे. तो इकडे आला आणि इकडे ड्रायव्हर म्हणून त्यांनी काम केलंय. तर मग पुढे आता त्यांचे कसे सूर जुळले आणि मग काय ते सगळं आपण उद्या वाचूया. तर आज आपला डे 7 पण कंप्लीट झालेला आहे आणि हे बुक आता 2-3 दिवसात संपेल. तर तुम्ही मला रिकमेंड करा कोणतं चांगलं बुक आहे. मी असं विचार करते झिरो लिमिट, तुम्ही सर्च करा यूट्यूबवर झिरो लिमिट, ते बुक वाचू, पण ते अजून मला मिळालेलं नाहीये. तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा. ज्यांना वेळ नाहीये त्यांना हे बुक माझा व्हिडिओ पाठवा आणि म्हणजे त्यांचं बुक पण वाचून होईल. आणि नवी पिढी नव्या वाटा बुक कसं वाटलं तुम्हाला सांगा आणि लाईक करा. Thank you, bye.